सर्वांना नमस्कार. मित्र हो, मी आज एक तुम्हाला असं अद्भुत रहस्य सांगणार आहे, एक अशी भन्नाट आयडिया सांगणार आहे की ते आश्चर्यचकित होऊन जाताल तुम्ही, अक्षरशः तोंडात बोट घाला की हे कसं काय शक्य आहे. म्हणजे असं आपणाला ऐकल्यानंतर असं वाटेल की हे शक्यच नाही. तर हे असं काय आहे, कुठली आयडिया आहे? तर मी तुम्हाला सांगणार आहे की दोन ताटामध्ये जेवायला घ्या. आपण जनरली एका ताटात घेतो जेवायला, नाही नाही, दोन ताटात घ्या. ते ताट भरून घ्या दोन्ही ताटं आणि पोटभर खा, पोटभर खा, जेवढं खायचं तेवढं खा. तुमचं वजन कमी होईल, अजिबात वाढणार नाही. तुम्ही म्हणाल ते कसं काय शक्य, असं कसं काय होणार? दोन ताटात घ्यायचं एवढं मोठं वाढून आणि ते पोटभर खायचंय आणि पोटभर खाल्ल्यानंतर वजन नाही वाढणार, असं कसं काय शक्य? उलट वजन कमी होईल. आणि हे सत्य आहे. आणि हेच मी तुम्हाला आज आश्चर्य सांगणार आहे, हे कशा प्रकारे आपणाला करता येऊ शकतं, कशा प्रकारे हे होतं की दोन ताटं जे आहे, कशासाठी दोन ताटामध्ये घ्यायचंय का? एका ताटामध्ये मावत नाही म्हणून घ्यायचंय का? नाही. काय असतं की या दोन ताटांचा जो उद्देश आहे तो वेगवेगळा उद्देश आहे. आणि म्हणून काय होतं की पहिलं एक ताट क्रमांक 1 जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याचा उद्देश लक्षात आला की त्याच्यात काहीतरी तुम्हाला टाकावं वाटणार, भरावं वाटणार ते ताट. दुसऱ्या ताटाचा उद्देश लक्षात आला, त्याच्यामध्ये त्या त्या वस्तू टाकाव्या वाटणार. म्हणजे ताट क्रमांक 1 जे आहे त्याच्यामधल्या जे अन्नपदार्थ ठेवायचे आहे आणि ताट क्रमांक 2 मध्ये ठेवायचे आहेत हे वेगवेगळे आहेत. आता ताट क्रमांक 1 जे आहे हे अगोदर खायचं आहे, हे जेवणाच्या आधी संपवायचं, म्हणजे सुरुवातच न करायची जेवणाला. तर आता हे ताट क्रमांक जे 1 आहे याच्यामध्ये काय काय घ्यायचे पहा. आणि कशामुळे आता तुम्ही म्हणाल की पोटभर खाल्लं तरी सुद्धा वजन खरंच ह्यानं कमी होणार आहे, वाढणारच नाही वजन आता, असं तुम्हाला पण हे पटेल. तर ह्या ताट क्रमांक 1 मध्ये काय घ्यायचं आहे, पहिली गोष्ट आहे सलाड्स घ्यायचे, म्हणजे कच्चं जे असतं, म्हणजे त्याच्यामध्ये काकडी आलं, टमाटा आला, बीट्स आले, त्याच्यामध्ये मुळा आला, गाजर आलं, कांदा आला कच्चा, किंवा एखादी लसणाची पाकळी आली, किंवा त्याच्यासोबत थोडंसं मोड आलेलं मटकी वगैरे आली, किंवा मोड आलेला हरभरा असेल, शेंगदाणा असेल, मोड आलेलं काहीतरी एक 2 चमचे त्याच्यामध्ये ते त्याच्यात आलं. तसंच ताक किंवा दही याचा एखादी वाटी तिथं किंवा एखादा ताकाचा ग्लास तिथं, हे त्याच्यासोबत आलं. तसंच लिंबू घ्यायचं आहे, हे लिंबू तुम्ही ह्या काकडीवर याच्यावर टाकून तिथं कांद्या त्याच्यावर घेऊ शकता, किंवा हे लिंबू तिथं थोडं वापरून तुम्ही जेवणाच्या ह्याच्यात सुद्धा नंतर भाजीवर वगैरे पण ताट क्रमांक 2 मध्ये जे आहे त्याच्यामध्ये पण टाकून हे वापरू शकता. मात्र लिंबू हे दिवसभराचं प्रत्येक व्यक्तीनं एक मध्यम आकाराचं एक लिंबू दिवसभराचं संपवलं पाहिजे.
त्याच्यातलं काय करायचे, 4 हिस्से करायचे. 4 हिस्स्यामध्ये कसं की एक हिस्सा सकाळी जेव्हा आपण उठल्याबरोबर पाणी पितो गरम करून, त्याच्यामध्ये एक हिस्सा पिळून तिथं प्यायचा. दुसरा हिस्सा आहे तो सकाळच्या जेवणामध्ये, तिसरा दुपारच्या जेवणात आणि चौथा संध्याकाळच्या जेवणामध्ये. अशा प्रकारे एक लिंबू संपवलं पाहिजे. तसंच आता हे ताक किंवा दही जे आपण याच्यात घेतलेलं आहे याच्यामध्ये काय होतं, हे प्रीबायोटिक प्रोबायोटिकचं काम करतं. म्हणजे आतड्यामधल्या ज्या चांगल्या बॅक्टेरिया असतात, आपल्याला ज्या मदत करणारे जंतू असतात त्याला आपण बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो. तर हा चांगल्या प्रकारे वाढतो आणि पचन चांगलं करायला मदत होतो. आपण साधं म्हणतात बघा माणसं आपल्याकडे पचन व्हायचं असेल तर वरून ताक प्या किंवा मठ्ठा प्या, तर तेच ह्याचं प्रिन्सिपल आहे. तसंच जे आपण मोड आलेलं सांगितलं तर ह्या मोड आलेल्याच्या मध्ये त्याच्यातले प्रथिनं प्रोटीन जागृत झालेले असतात आणि आपल्या शरीराला जे प्रोटीन कमी पडतं तर ते कमी पडणार नाही. आणि हे जे आपण सगळं कच्चं सांगितलं खायला, त्याच्यासोबत हिरव्या पालेभाज्या सुद्धा, म्हणजे थोडी मेथीची भाजी असेल, थोडी पालकाची असेल, किंवा दुसरं काय म्हणतो आपण त्या गवारीच्या शेंगा असतात कोवळ्या त्या असतील, किंवा काही असं जे कच्चं तुम्ही खाऊ शकता ज्याला उष्णतेचा गरम ह्याचा स्पर्श झालेला नाही, अशा प्रकारचं हे जे ताट आहे, हे क्रमांक 1चं ताट, हे ताट तुम्हाला आधी संपवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही अंडे पण ठेवू शकता, म्हणजे उकळलेले अंडे असतील, एक दोन अंडे ठेवले तर त्याच्यातला वरचा पांढरा भाग दोन्हीचा खायचा आहे आणि मधला फक्त पिवळा भाग अर्धा किंवा एक जास्तीत जास्त खाऊ शकतो, तो जास्त नाही खायचा. याचा फायदा काय होणार ह्या ताटाचा, की यानं तुमचं बरंच पोट तर भरल्यासारखं वाटणार. आणि हे कसं खायचंय, हे एकदम स्वच्छ पाहिजे, एक त्याची अट आहे, स्वच्छ धुवून चांगलं घेतलेलं पाहिजे. नंबर 2, हे अतिशय बारीक चावून खाल्लं पाहिजे. आपल्या शरीराला बऱ्याच वेळा सवय नसते अशी, तर सुरुवात तुम्ही कमी कमी यानं करा, परंतु ही सवय आणि ते तोंडामध्ये पाणी झालं पाहिजे एवढं चावून नंतर ते गिळलं पाहिजे, म्हणजे पचायला थोडं सोपं जातं. तर याच्यामध्ये विटॅमिन्स असतात, सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, सगळे क्षार असतात, सगळी खनिजं असतात. याच्यामध्ये काय नाही असं म्हणता येत नाही. आणि जे तुमचं रक्त वाढण्याकरता जे गुणधर्म लागतात ते पण याच्यामध्ये असतात. याच्यामध्ये फायबर म्हणजे चौथा जो होतो हा फायबर काय करतात, कॅलरीज शरीराला पुरवतात आणि पोट साफ करायला पण मदत करतात. हे कॅलरीज ह्या कसं स्लोली कॅलरीज मिळणार शरीराला, म्हणजे तुम्ही उत्साही राहणार, पोट तुमचं हलकं राहणार. तर हे सगळं जे असतं आणि याच्यामुळं हे सगळं खाल्ल्यामुळं काय होईल, तुम्हाला आजार तुमच्या मागं लागण्याची शक्यताच राहते. तुमचा रक्तदाब वाढला असं होणार नाही, शुगर बिघडली असं होणार नाही, डायबिटीस मागं लागणार नाही, तुम्हाला हृदयाचा झटका यायची शक्यता राहणार नाही, तुमचं पोट साफ तर होईलच, तुमचं वजन कंट्रोल व्हायला किंवा आहे तिथं मेंटेन करायला चांगलं सोपं जाईल. तुमचं अर्धांगवायूसारखी बिमारी ती पण कधी तुमच्या मागे लागणार नाही. तसंच दमा किंवा कॅन्सर असे पण हे कसे आहेत, क्रॉनिक आजार आहेत. आणि हे कशामुळे होत असतात की या प्रकारच्या आहाराचा अभाव असतो म्हणून हे होत असतं. तर या अशा प्रकारचा आहार घेतल्यावर ते होणार नाही. तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढेल आणि तुमची त्वचा एकदम तजेलदार टवटवीत तुम्ही तरुण दिसायला लागाल. त्वचेवर सुरकुत्या अजिबात पडणार नाही, कारण त्वचेच्या खाली जे जिलॅटिन असतं हे चांगल्या प्रकारे वाढेल आणि त्याच्यामुळे काय होईल की त्वचा चांगली तरुण असल्यासारखी दिसेल. तसं तुमची पर्सनॅलिटी एकदम चांगली अट्रॅक्टिव्ह बनायला मदत होईल. तुमची मानसिकता, मेंदूची जी कार्य करण्याची क्षमता असते ती चंचलता चांगली वाढेल, उत्साह चांगला वाढेल आणि तुमचं टॅलेंट, जे विचार करण्याची सवय आहे, हुशारी जी आहे ती पण वाढण्याकरता चांगली मदत होईल. तर हे ताट क्रमांक 1 जे आहे याच्यामधला हा इतका फरक आहे, इतकं त्याचे फायदे आहेत. याच्यामुळे काय होईल की इथं आता पहा, हे जे आपण ताट क्रमांक 1 म्हटलं आता त्याच्यामध्ये गोड काहीही नाही, त्याच्यामध्ये तेलकट तुपकट काहीही नाही, मिठाचं प्रमाण त्याच्यामध्ये नाही. म्हणजे हे जे 3 आपल्याला घटक असतात की जे कंट्रोल करायचे असतात ते आपोआपच कंट्रोल झाले त्याच्यामध्ये. म्हणून इथं काय होणार आहे, हे सगळे चांगलेच फायदे मिळणार आहे, याच्यातून काही वाईट होणार नाही. आता हे सगळं संपवल्यानंतर मग तुम्ही ताट क्रमांक 2 कडे जायचे. तुम्हाला आता एवढं खाल्ल्यावर भूक राहते का? थोडीशी राहते, थोडीशी राहते. आणि ताट क्रमांक 2 मध्ये आपण काय ठेवलेलं आहे किंवा काय घेतलेलं आहे, थोडंसं पोळी किंवा भाकरी असेल, म्हणजे चपाती किंवा भाकरी थोडीशी, भात असेल, वरण असेल आणि एखादी भाजी असेल. म्हणजे वरण भात पोळी भाजी जास्त त्याप्रमाणे आपण ते घेतलेलं आहे. तर पोळीच्या ऐवजी भाकरी असलेली खूप चांगली, ती किती थोडी थोडी घ्यायची ती घ्यायची. त्याच्यामध्ये फक्त जास्त घेण्यासारखे 2 घटक आहेत ह्या ताट क्रमांक 2 मध्ये. ते म्हणजे जे वरण आहे, कुठल्याही याचं असेल, कुठलीही डाळ असेल, मुगाची असेल, तुरीची असेल, कशाची असेल, तर ते जास्त प्रमाणात घेतली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये प्रोटीन असतात. ही द्विदल आहे आणि द्विदलमधले प्रोटीन म्हणजे तुम्हाला स्ट्रॉंग बनवायला, तुमचा स्टॅमिना वाढवायला मदत करतात. म्हणून आपण जसं ताट क्रमांक 1 मध्ये स्प्राउट्स म्हणलो होतो, मोड आलेले, त्याच्यातून जे मिळतं किंवा अंडे खाल्ल्यानंतर जे मिळतं, तसं याच्यामधून डाळीमधून पण ते प्रोटीन्स चांगल्या प्रकारे मिळतात. म्हणून डाळ पण जास्त खाल्ली पाहिजे. म्हणजे घट्ट, बऱ्याच वेळेला काय होतं की खूप कमी डाळ टाकलेली असते, नुसतं पाणी असतं त्याच्यामध्ये जास्त, अशा प्रकारची नाही. खरंच त्याच्यामध्ये डाळ आहे, घट्ट डाळ जशी म्हणतो आपण तसे, तशा प्रकारची घेतली पाहिजे. आणि जे भाजी केलेली असेल त्या भाजीचा नुसता रस्सा नाही आणि तेलाचा तर तो अजिबातच नाही. त्या भाजी जी असेल स्वतः, समजा दोडका केला असेल त्याच्या फोडी असतील किंवा गवार शेंगा केल्या असेल त्या शेंगा असतील, अशा प्रकारे ती भाजी जास्त खायची, म्हणजे ते पण खाण्यासारखं आहे. आणि जे उरलेलं काय आहे त्याच्यात आता भात आणि भाकरी किंवा चपाती हे कमीत कमी 2 आयटम खायचे. भाकरी कमीत कमी किंवा चपाती कमीत कमी, आणि चपाती असेल तर तिला न तेल लावलेली खा, तेल अजिबात नको, आतून नको बाहेरून नको.
आणि भात सुद्धा एकदम कमी. अशा प्रकारचं जर तुम्ही घेतलं, आता हे जेवणामध्ये कसं असतं, बऱ्याच वेळेला आपल्याकडे असं ताट वाढलं की त्याच्यामध्ये लोणचं असतं, पापड असतं, हे नाही घ्यायचं. घेतलं कधी तर अत्यंत कमी, एखाद दुसऱ्या वेळेस, किंवा तळलेले पापड असतात, हे अशा प्रकारचं नको. त्यांना मीठ जातं, तेल जातं, आणखी पुन्हा काय होईल, किंवा जेवण करताना संपायच्या वेळेला काहीतरी स्वीट खाल्लं पाहिजे. याच्यातून हे सगळे जे आहार आहे त्याच्यातून आपोआप ग्लुकोजमध्ये जाते, वेगळ्या गोडची गरज नसते. पण तुम्हाला घ्यायचंय तर हे घटक कसे अतिशय कमी प्रमाणामध्ये घेतले पाहिजे. मीठ पण अतिशय कमी घेतलं पाहिजे, तेल तूप. तसंच काही जणांना शेंगदाणे खायची सवय असते जेवताना, तर हे शेंगदाणे पण जास्त नाही खाल्ले पाहिजे. तसंच नॉनव्हेज हे खूप कमी प्रमाण पाहिजे, मटण तर खूपच कमी पाहिजे, चिकन थोड्याफार प्रमाणात, फिश मासे मात्र तुम्ही चांगल्या प्रकारचे खाऊ शकता. तसंच अंडे आपण मगाशी सांगितलं, त्या ताटात किंवा या ताटात कुठेही करू शकता. मात्र आईस्क्रीम किंवा श्रीखंड असं किंवा हे नाही घेतलं पाहिजे. थोडं घ्यायचंच असेल तोंडाला थोडी गोड चव येण्याकरता तर डार्क चॉकलेटचा एका दुसरा तुकडा घ्या छोटा, किंवा खजूर घ्या एका दुसरी. हे थोडंसं घेतलं तर ते आरोग्यासाठी आणखी चांगलं आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर हा आहार 2 नंबर थाळीमधला कटाक्षानं डोळे उघडे ठेवून त्याच्याकडे पाहून काय खायचं कमी जास्त ते ठरवून, नाहीतर त्यात काहीही वाढलेलं आहे सगळं म्हणून ते सगळं फस्त केलं पाहिजे असं मात्र गरज नाही. म्हणून आपल्याला काय सगळ्यात महत्वाची आहे थाळी किंवा ताट क्रमांक 1, त्याच्यातलं आधी सगळं संपवायचं आहे आपल्याला. आणि हे सकाळच्या वेळेला थोडंसं, दुपारच्या वेळेला थोडंसं, संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही जेवण कराल त्यावेळेला आधी ताट क्रमांक 1 न जेवण सुरू करायचं, ते सगळं खायचं आणि इकडचं नंतर ताट क्रमांक 2 बघा तुमचं पोट गच्च भरेल, अजिबात तुम्ही उपाशी आहात असं वाटणार नाही. आणि तरी सुद्धा तुम्ही रिझल्ट पहा, एक 10 दिवसांनी 20 दिवसांनी तुमचं वजन कमी झालेलं असेल. ज्याला वजन कमी करायचं आहे त्याचं वजन तर कमी होणारच, किंवा ज्याला मेंटेन करायचं आहे त्याची पर्सनॅलिटी एकदम चांगली, चंचलता, एकदम हलका हलका शरीर त्याला वाटायला लागणार, पोटाच्या सगळ्या तक्रारी जवळजवळ नाहीशा होऊन जाणार. तुमचे बाकीचे सुद्धा जे आजार असतील, क्रॉनिक आजार जे शरीरातले असतील ते सुद्धा रिकव्हरीच्या मार्गाला लागतील, रिव्हर्स व्हायला लागतील. काय म्हणतो आपण, reversal of any disease is possible. कोणत्याही आजाराला रिव्हर्स आणणं शक्य आहे आजकाल, फक्त तुम्ही तशी लाईफस्टाईल वापरली पाहिजे. आणि त्याच्यातला हा एक महत्त्वाचा घटक आहे आहाराचा. आहाराची ही शैली 2 ताटाची ही अंमलात आणायला सुरू करा. तुमचा कुठलाही आजार त्याचे डोस अगोदर सुरुवातीला जर काय असेल तुम्हाला औषधं चालू असतील तर डोस अगोदर त्याचे कमी होतील आणि नंतर कमी होत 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 ते औषधं बंद सुद्धा करायला लागतील. कुठलाही आजार तुमचा लिव्हरचा असू द्या, किडनीचा असू द्या, हृदयाचा असू द्या, कशा रक्तदाब, काहीही असा आजार असू द्या, हे सगळे आजार कंट्रोलमध्ये यायला मदत होईल. कारण तुमची रोगप्रतिकारशक्ती एवढी वाढेल की ते सगळे आजारांना तोंड देऊन पुरेल.
तर अशा प्रकारे हे दोन ताट जे आहेत जेवायला घ्यायचे, हे दोन ताटामध्येच जेवण घ्या, एका ताटामध्ये अजिबात जेवण करू नका. आणि पहिल्या क्रमांकाचं ताट आहे ते अगोदर घ्या. माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे, पहिल्या क्रमांकाचं ताटाला पहिली पसंती द्या, ते आधी संपवा आणि नंतर ह्या दुसऱ्या ताटाकडे या. दुसऱ्या ताटाकडे डोळे उघडे ठेवून काय कमी काय जास्त हे मी सांगितल्याप्रमाणे ते खायचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल, हे सगळे नियम तुमची प्रकृती एकदम आरोग्य चांगल्या प्रकारे ठेवतील. चांगल्या प्रकारे तुम्हाला आरोग्य तर मिळेलच, पण पहा तुमच्या आयुष्याचा कसा कायापालट होतो, तुमची सगळी कर्तबगारी, सगळं तुमची प्रगती, सगळी उन्नती तुमची किती झपाट्यानं होते तुम्ही पहा. कारण कसं आहे की शरीरानं साथ दिली तर माणूस काहीही जिंकू शकतो, काहीही करू शकतो. म्हणून हे सगळे नियम पाळूया, दोन ताटं घेऊनच इथून पुढे जेवूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.